9:30. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर व्हिडिओची सुरुवात आज सकाळी 9:15 9:30च्या दरम्यानच केलेली आणि आता काहीतरी 11 वाजत आलेले आहेत. तर गुरांची वैरण काडी वगैरे झालेली. शेळ्या आज इकडं गंजीत जरा आणून बांधल्या फटकून. काय तिथं जागेवर जागेवर तुम्हाला दाखवेल नंतर मी की बघा ना, त्यांनी सिमेंटची एक गोण होती ती नख्या मारून मारून फोडून टाकली. आणि मग ते जागेवर जागेवर त्या पण कंटाळून जातात आणि रोजच जागेवर बांधून आहे ना त्यांचं झालंय काय, असं सोडायचं म्हटलं त्यांना की त्या खात नाहीत, पळत राहतात.
Who's that girl? बॉल न्यायला आलेली गर्ल.
व्हिडिओ काढणार आता. माझ्या माझ्या डोक्यात बसता बसता राहिलं ना बोला आता. येती येती, थांब, नाही लांब जात ती. बांधून टाकली तिला. तर इकडे बसून बसून असं अंगणातलं गवत काढायचं काम चालू आहे आज. म्हणलं लयच गवत झाले सगळीकडं, काढीन काढीन म्हणती पण काढायचं होईनाच. आज मुहूर्त लागला. काय झालं? चिंगी गेली वय? थांबा, आणते तिला. चल चिंगे. वडती मला आहे का नाही? चले. कुठं गेलं ग येड? हाय हाय. हर्रिया हर्रिया. का गे ढबरे? चिंगे, य य य य चिंगे य.
ही मनाने आलेली फुलं आहेत बरं का. गुलाबाचं नवीन झाड आणलेलं तेव्हा आलेली जी फुलं होती ती तोडून झाली, सुकली काय आणि तोडली काय. आणि ही जास्वंदीला माझ्या पहिल्यांदा फुलं आलेत. त्या कळ्या आलेल्या मागं तुम्हाला दाखवलं होत्या, त्या उमलल्यात आज. बघता बघता 2.5 वर्ष कशी गेली समजलं नाही. पूर्णपणे जबाबदारी अंगावर पडली आणि त्यातमध्ये सासूबाई नाही घरात शिकवायला सांगायला. आता तुम्ही म्हणाल तू काय लहान आहे का तुला सांगायला शिकवायला, तर असं नसतं. ही गावाकडचं पूर्ण जीवनमान सगळं वेगळं असतं, राहणीमान वगैरे, जगण्याची पद्धत सगळं काही वेगळं असतं आणि त्याला अनुभवी माणसंच लागतात घरात. तर असो, सासूबाई नसताना ही जबाबदारी एवढी मोठी पडलेली, कशी तरी रडत पडत <laughs> रखडत, कधी करायचं कधी नाही करायचं अशी जबाबदारी पार तर पाडत आणलेली आहे मी. आणि रोज एक नवीन टास्क असतो माझ्या पुढं. आज हे झालं उद्या ते करायचंय, उद्या ते झालं परवा ते करायचंय. नाहीतर मग घरी कधी घरातली कामं असतात तर कधी शेतातली कामं असतात, त्यामुळे सगळीकडे लक्ष द्यायला होत नाही. इथंच इळी मांडलेली, इथंच वैरण कापायची, बुडकं इथंच टाकायची, वैरण उचलून गायांना टाकायची. ती बुडकं साठवून साठवून आणि पाऊस येऊन येऊन आहे ना खाली बुडकं कुजायला लागली. आता मच्छर व्हायला लागले. बाहेर ओट्यावर झोपतो आम्ही रोज आणि एवढं इकडून तिकडून इकडून तिकडून मच्छर चावतायत ना, म्हणून म्हणलं ही आज अंगणातली साफसफाई करण्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडं. मग ठोकळ ठोकळ गवत उपटून काढलं होतं. आता म्हणलं ही चिपाट्यांचा ढीग पण एवढा उचलून टाकते. काय किती चिखल झालाय बघा ना, त्याचं शेण झाल्यासारखं झालंय खाली एकदम. आणि हे उचलून नाही टाकावं तर ह्याच्यामुळं अंगणात पाणी पण साठतंय. आता जरा मोठे मोठे पावसांचे दिवस चालू झाले ना, म्हणजे मोठे मोठे पाऊस येणार. बारीक पावसाचे दिवस होते तेव्हा आम्हाला पाऊस काही झाला नाही एवढा, पण मोठे मोठे पाऊस चालू झाल्यावर असा जोराचा एका एकीत पाऊस येणार, सगळीकडे पाणी पाणी होणार, मग ही चिपडं अजून कुजून जाणार. म्हणजे वैरणीची बुडकेत ही इळीजवळ कापून टाकलेले. मग म्हणलं आज टाकावेत भरून, आज करू उद्या करू, आज करू उद्या करू करत करत किती दिवस झालं होतच नव्हतं. हे काय असतंय, करायचंच म्हणून ठरवलं ना, इतर कामं सोडून हेच करत बसलं ना तर होतं. पण आपण म्हटलं ना की करेल जाऊ दे, करेल जाऊ दे, ती मनावर घेण्यावर असतंय सगळं. आज जरा जास्तच मनावर घेतलं होतं मी. सुरुवात आज सकाळी अण्णांनी केली होती. अण्णांनी इथलं पवळीच्या कडाचं मोठं मोठं गवत उपटून काढलं होतं. मग मलाच वाटलं मनाला की बाई मी किती दिवस झालं म्हणते गवत काढायचं गवत काढायचं, शेवट अण्णा बसले काढायला. पण अण्णांनी आंघोळीच्या आधी थोडा वेळ काढलं फक्त, नंतर आंघोळ करून मग बाकीचं सोडून दिलं. मी म्हणलं आता घेतलंच आहे आज करायला तर चला आपण पूर्ण करून टाकावं ते, म्हणून मग मी आज हे पूर्ण करायला घेतलेलं आहे सगळं. तर आता हे काय झाल्याशिवाय बघा मी आंघोळ करत नाही, कारण हे सगळं अंगावर कचरा पडणार आहे हे मला चांगलं माहिती आहे. आणि आता हे झाल्यानंतरच आपण भेटू कदाचित.
तुम्हाला खरं सांगू का, मनापासून सांगते, आज झाले काय, मनात भरपूर असतं करायचं, खूप ठरवते की आज मला हे काम पूर्ण करायचंच आहे, पण कधी शरीर साथ देत नाही, कधी डोकं साथ देत नाही, तर कधी मन साथ देत नाही. रोज एक नवीन टास्क असतो माणसापुढं. आज शेतातलं काम करायचं, उद्या घरचं काम करायचं, उरलं सुरलं शिलाईचं काम असते आणि ह्या व्हिडिओचं तर काम असते. म्हणजे मी मजे मजेत कोणतंही काम करायला घेतलेलं आहे. माझं हे नेहमीचं झालेलं आहे बरं का. मी मजे मजेत कामं करायला घेते, पण ती माझी जबाबदारी होऊन जाते आणि कधी जबाबदारी माझी बनते तीच समजत नाही मला. अशी अंगावर कामं पडतात माझ्यानंतर. आता तुम्ही म्हणाल डोकं साथ देत नाही, शरीर साथ देत नाही म्हणजे काय, तर शरीर साथ देत नाही म्हणजे कधी कंबर दुख, कधी पाय दुख, कधी डोकं दुख, कधी टाचा दुख, असं दुखणं चालू असते. आणि डोकं साथ देत नाही म्हणजे डोकं म्हणतं काय किती जरी कामं केली तरी तिथंच आहेत, जाऊ दे तिकडं, कुठं कुठं लक्ष देणार, कोणती तरी कामं रखडून राहणारच आहेत, मरू दे तिकडं, आपल्याला करायला कोण सोबत नाही, एवढे आपण लोकांची बरोबरी करायची नाही, असं डोकं सांगतं. आणि मनाचं विचाराल तुम्ही तर मन असं म्हणतं की काय यार, म्हणजे मन दुखी झालं ना की मग सगळं लॉस, मग कोणतंच काम होत नाही, कोणतं म्हणजे कोणतंच नाही. त्या दिवशी सगळा दिवस उदास गेलेला असतो. आणि ज्या दिवशी मन प्रसन्न असेल ना त्या दिवशी वाटतं नाही हे आपल्याला करायचं आहे. त्यामुळं मी म्हटलं की मनाची तयारी असेल ना तर सगळं काही होऊन जातं, फक्त मन बोललं पाहिजे आपलं आपल्याला की कर. आणि मुख्य म्हणजे काय आहे सांगू का, मन, डोकं आणि शरीर ह्यांचा ताळमेळ ज्याला जुळवता येतो ना तो खरं तर यशस्वी होतो बरं का. तेच माझं, मी त्यातच कुठंतरी कमी पडते आणि माझी कामं रखडतात थोडी. तुम्हाला जरी मी दाखवत असली ना की मला हे कामं असतात, ते कामं असतात, आज मी हे केलं ते केलं, पण ह्याच्याहून जास्त करू शकते मी आणि मी करायला पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त करायला पाहिजे. पण तेच ते नेहमी होतंय तेच की कधी कामांची सवय नाही आणि एवढं सगळं एकत्र केलं ना की माझं शरीर अक्षरशः थकून जाते. संध्याकाळी <laughs> तुम्हाला विश्वास बसणार नाही, मेल्यासारखी पडून राहते. सकाळ कधी होते ती समजत नाही. तर असं चालू आहे सगळं. त्यात हे ब्लॉगिंग म्हणजे काय असतं, आपण जे काही करू त्याच्यातून समोरच्याला पॉझिटिव्ह एनर्जी भेटली पाहिजे आणि तेच करण्याचा माझा 100% प्रयत्न असतो. पण आता ते तुम्हालाच माहिती की काय मिळते ह्याच्यातून तुम्हाला. आणि मंडळी अशा प्रकारे झालेली आहे साफसफाई. शेण नाही उचलले पण <laughs> शेण नाही उचलले, गवत वगैरे काढून झाडू बिडू मारलाय सगळीकडं. कसं दिसतंय अंगण, छान दिसतंय. इकडे ही माझी झाडं आणि आता बनवलाय माझ्यासाठी पास्ता. मस्तपैकी पास्ता बनवलाय, असं चमचमीत झणझणीत नाही, झणझणीत नाही बनवलाय, एकच मिरची टाकली.
पास्ता मसाला टाकला त्याच्यात थोडा, टोमॅटो, कांदा जे अवेलेबल होतं तेच. आणि असं वाटतं इथंच अंगणात खुर्ची मांडावी आणि छान नाश्ता करायला बसावं, पण नको, बसते तिकडंच. आणि आभाळ कसं आले, नुसतंच भीती दाखवते, पाऊस बिऊस काही येईना काय होईना. फ्रेश झाली छान. आता मला दळण करायचे, दोन्ही दळणं करायचे, गव्हाचं पण पीठ नाही आणि ज्वारीचं पण पीठ नाही. तर चला मंडळी, खाऊन सांगते तुम्हाला टेस्ट कशी झाली याची. आला बाई शेरू, काय खाऊन देत नाही ही काही सुद्धा. बघ कशी उडी मारते बाबा. केस पाडला का ह्याच्यात? बघितलं कशी मिठी चालली. आणि तुम्ही म्हणत असाल इथं नेहमी कपडे असतात लोंबलेली, हे अण्णांची कपडे असतात, ती नाही सुकली की अण्णा असे पसरून टाकतात. आज अण्णांचा उपवास आहे. सकाळी भाकरी केलेल्या ज्या होत्या ना तर त्या संपल्या. मग म्हणलं आता काय करू खाण्यासाठी, म्हणून मग पास्ता बनवलाय. तर चला टेस्ट घेऊन सांगते मी कसं झालंय. पास्ता म्हणजे पास्ता आहे. पास्त्याला कोण वाईट म्हणेल का? विषय आहे का? पाठीमागचा उजेड दिसतोय ना सगळा. असू द्या, आता स्टँड तिकडंच ठेवले अंगणात, आणलं नाही इकडं. तर मंडळी मी घेते पास्त्याची मजा. एकदम यमी. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असाल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.